कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात आणि ज्योतिबा मंदिरात आजपासून ड्रेस कोड लागू होणार. पारंपरिक कपडे परिधान करून मंदिरात येण्याचं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडून आवाहन. राज्यातल्या सगळ्या शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या अनुषंगानं उपाययोजना करण्यासंदर्भात शालेय शिक्षण विभागाकडून सूचना जारी करण्यात आल्या. मिठी नदी गाळ सफाई घोटाळा संदर्भात धक्कादायक माहिती समोर. पालिका अधिकाऱ्यांसाठी फॉरेन टूरचं आयोजन, कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी लाच म्हणून सहलीचं आयोजन. सिंगापूर, दुबईमध्ये सहली आयोजित. आर्थिक गुन्हे शाखेच्या तपासात माहिती उघड. बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेला जामीन मंजूर. बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटी प्रकरणात त्याच्यावर गुन्हा दाखल होता. डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणात मनीषा मुसळे मानेला पुन्हा 2 दिवसांची पोलीस कोठडी. हॉस्पिटलमध्ये मनीषाने मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेतील फसवणुकी प्रकरणात 10 जणांविरोधात 12,634 पानांचं आरोपपत्र दाखल केलं आहे. जतसाठी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय मंजूर. MH 59 म्हणून जत तालुक्याला नवी ओळख. मागणी मान्य झाल्यानं गोपीचंद पडळकरांनी मुख्यमंत्र्यांचे मानले आभार. इमारतींमध्ये EV charging station नसेल तर इमारतीला NOC मिळणार नाही, यासाठी पॉलिसी बनवण्याचं काम सुरू. मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांची सुरक्षा आता स्वतः पोलीस आयुक्त करणार. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर राज्य सरकारनं घेतला मोठा निर्णय. रस्त्यावर राहणाऱ्या बालकांच्या पुनर्वसनासाठी राज्यात फिरत्या पथक योजनेला मान्यता. 29 महापालिका क्षेत्रामध्ये पहिल्या टप्प्यात 31 मोबाईल वाहन असतील. यासाठी सुमारे 8 कोटींची मंत्रिमंडळात मंजुरी.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.